A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गोरेगाव तालुका पारनेर येथील अठ्ठ्याहत्तर लक्ष रुपयांचे विकास कामाचे भूमिपूजन जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती बाबासाहेब तांबे यांच्या शुभ हस्ते नुकतेच पार पडले. या कार्यक्रमात महादेव मंदिर रस्ता काँक्रिटीकरण, गोरेगाव ते ढवळणारा रस्ता आणि खडकवस्ती ते प्रवीण नरसाळे घर रस्ता यासारख्या विविध कामांचा समावेश होता. यावेळी बोलताना बाबासाहेब तांबे यांनी स्थानिक विकासासाठी अशा कामांची आवश्यकता स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की या रस्त्याचे भूमिपूजन मोठ्या उमेदीने केले असून हे काम आता त्वरित सुरू होईल. लोकवस्ती मोठी असल्यामुळे रस्ता दुरुस्त होणे गरजेचे आहे. मात्र या कामावरून कोणीही राजकारण करू नये. रस्त्याच्या नावावरून राजकारण करण्याचे दिवस आता संपले आहेत. तांबे यांनी पुढे स्पष्ट केले की या रस्त्यावरून कोणतेही काम आजवर केले गेले नाही आणि सर्वांच्या सहकार्याने आता हे काम पूर्ण करण्यात येणार आहे. त्यांनी या रस्त्याच्या कामासाठी स्वतः जबाबदारी घेतली असून लवकरच पंधरा दिवसात काम सुरू होईल असे आश्वासन दिले. कार्यक्रमातील प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला गोरेगावचे लोकनियुक्त सरपंच सुमन तांबे, उपसरपंच अण्णा पाटील नरसाळे, तंटामुक्ती अध्यक्ष पैलवान दादाभाऊ नरसाळे, माजी सरपंच राजाराम नरसाळे, संदीप तांबे, साहेबराव नरसाळे, उद्योजक प्रवीण नरसाळे आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप तांबे यांनी केले तर आभार प्रदर्शन लोकनियुक्त सरपंच सुमन तांबे यांनी केले. विकासाच्या दिशा ठरवताना अण्णा पाटील नरसाळे, उपसरपंच गोरेगाव यांनी या रस्त्याचे खडीकरण ग्रामस्थांच्या मागणीवरून सुरू झाल्याचे सांगितले. यापूर्वी निवडणूक काळात विरोधकांनी या रस्त्याचे मोजमाप केले होते, परंतु त्याचे पुढे काही झाले नाही. आता संपूर्ण रस्ता काँक्रिटीकरण करण्याचे प्रयत्न सुरू असून हे काम लवकरच पूर्ण होईल असे त्यांनी स्पष्ट केले. प्रतिनिधी A V P news Santosh Tambe, Parner.
कडून आपण मोठ्या उमेदीने आज या रस्त्याचं भूमिपूजन केलं आहे आणि हा रस्ता आजची आजच चालू होईल, याला काय उद्याचा सुद्धा मुहूर्त नाही. हा रस्ता कोणीही अडचण न करता तुम्हाला सगळ्यांना जायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी इकडे घरं बांधलेत, बंगले बांधलेत, ज्या ज्या बंगल्याला रस्ता नसेल तर त्या बंगल्याचा काही अर्थ नाही. आणि तुम्ही सग सगळ्यांनी सर्वसमावेशक विचार केला पाहिजे की बाकीचा भाग सोडून आपल्याला रोज इथं राहायचे, दिवसातून दहा वेळा आपल्याला रस्त्याने जायचे, तर तो रस्ता चांगला वा झाला पाहिजे. याच्यात सगळ्यांचीच सोय होणार आहे. बरं, इथं लोकवस्तीसुद्धा मोठी आहे, त्याचा तुम्ही कोणी गांभीर्याने विचार करत नाही. म्हणून हा रस्ता तुम्ही चांगल्या पद्धतीने करा आणि कामात कामाला आजच सुरुवात होईल. आणि आणखी वाढीव तुम्हाला सांगतो, इथपासून तर सुनीलच्या घरापर्यंत कॉन्क्रीट करून द्यायची जबाबदारी लगेच आपली. म्हणजे जिथं बारीक रस्ता आहे तिथं चारी न करता तुम्हाला कॉन्क्रीट करून देऊ. आणि तुमच्या नशीब जर चांगलं जोरावर असलं तर आठ पंधरा दिवसात आणखी सगळ्या रस्त्याचंच कॉन्क्रीट मंजूर होईल.
पण त्याला तुमचं नशीब बी पाहिजे, त्याला तेवढं बलवत्तर. पण एवढं तर नक्की होईल. आता या अठरा लाखाचं आपण खडीकरण घेतलंय, जवळजवळ ते कॉन्क्रिटीकरण वीस एक लाखाचं ना, पंधरा
पंधरा लाखाचं कॉन्ट्रॅक्ट
नाही पंधरा सगळे नाही ना होणार,
तीनशे मीटर आता लगेच करून घेऊ.
नाही नाही आत्ताच करू, पण पुढचं
पुढल्याला पन्नास
पन्नास लागतील काय. <laughs> पण ते टाक टाक ना, ते टाकलं ना.
करून घेतोय ना साहेब, तो म्हणतो करून घेतो.
हा, तुमचं नशीब जर जोरावर असलं तर अख्खा कॉन्क्रीट सुद्धा होईल. म्हणजे लेट लेट पण थेट थेट कार्यक्रम, म्हणजे तुम्हाला परत डांबर तरी उखडतं, पाऊस आल्यावर ना ना चारी जर नसल्यानंतर डांबर एक वर्षात खराब होतं. आणि नशीब जर तुमचं बलवत्तर असलं तर अख्खा रोड कॉन्क्रीट होऊन जाईल.
नाही, सिमेंटचं चांगलं
याची सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पुन्हा काय ह्या रस्त्यावरून काय कोणी राजकारणाच्या भानगडीत पडू नका.
नाही नाही, काहीच नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही.
आणि ह्या रस्त्यावर राजकारण करण्याचे दिवस संपलेले आहेत, हे पण तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
अहो, सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाल्यावर तुम्ही स्ट्रीट लाईटचं पण विषय सगळं मग एकदम सुजलाम सुफलाम आज डोल.
हा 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 आहे. तुमच्याकडे काय कोणी घामेला भरून आणून टाकलेलं नाही, याची सुद्धा मला कल्पना आहे. हे पूल जरी झालाय,
जाऊ दे, आता ते मागचं आमचंच नाही, साऱ्या गावातच केले.
हे पूल जरी झाला तर हे आप्पाच्या काळातच झालेलं पूल आहे, बरोबर ना आप्पा?
आपण केलं,
हा
अजून कुठं तडा नाही गेला साहेब त्या पुलाला,
आपण केलेलं आहे.
हा
पूल चांगलं काम चांगलं झालं पुलाचं.
एक नंबर पूल केलाय.
म्हणजे मला काय सांगायचं की बुवा जिथं जिथं जी कामं झाली ती सगळी आपणच केलेली आहेत.
पाणी पाहिजे कोणाला?
पण त्याच्यामुळे काय आता या रस्त्यावर काय कोणी राजकारण करण्याच्या भानगडीत पडू नका, एवढी एक कळकळीची तुम्हाला विनंती करतो आणि दोन शब्द थांबू थांबवतो.
शंभर टक्के काय नाही.
गोरेगावचे ग्रामपंचायतीचे उपसरपंच अण्णासाहेब पाटील,
तुमच्या आता आता तुमच्या हातात आलं पैसे कसे आणायचे, काय करायचं?
कुठं शेवट शेवट
गोरेगावचं भूषण असलेले अहमदनगर जिल्हा अहमदनगर जिल्हा परिषदेतील पशु विभागाचे सभापती बाबासाहेब तांबे
हो, ऐका. ऐका. हा
आणि सर्व ग्रामस्थ मंडळ, या रस्त्याच्या साठी खूप प्रयत्न झाले.
हा.
चालू होणार, बंद होणार, झालं झालं, चालू झालं, पण त्याच्यातून आज मुहूर्त सापडला आणि निधीची उपलब्धता आणि याच्यातून आजच्या रस्त्याचं भूमिपूजन तुमच्या सर्वांच्या साक्षीनं झालं. हा रस्ता आता इकडे सांगितलं की चालू होईल आणि इकडे चालू झाला का तो पूर्ण होईल. आपण पॉझिटिव्ह राहायचं का हे सर्व होईल. आणि चालू लेट होण्याचं कारण सुद्धा तेच आहे का त्याचं पूर्ण नियोजन केलेलं आहे, म्हणूनच तो लेट चालू झाला आणि तो सुरू झाला तर शेवटपर्यंत जाईल. त्याचे कॉन्ट्रॅक्टरनी पण हमी दिली का मी तुम्हाला लास्टपर्यंत पोहोच करून द्यायची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि आपलं सर्वांचं नशीब चांगलं आहे. लेट जसं लेट ते थेट सांगितलं तसं इथून जिथं पाण्याचा फ्लो आहे तिथं चारीचा प्रश्न निर्माण होईल, तर त्याच्यासाठी ते कॉन्क्रिटीकरण करून त्या रस्त्याचं काम चालू झालं. मी जागा पण जाणार नाही आणि कॉन्क्रिटीकरण राहिल्यामुळं खड्डे पडणार नाहीत परत त्या रस्त्याला. हे सर्व आपण आपण सहकार्य करायचं जे त्यांनी अपेक्षित केलेलं आहे का तुम्ही सहकार्य करा म्हणजे रस्त्याला अडचण येणार नाही. आपले सहकार्य का.